आणि हिंगोलीतून एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. अजित पवारांच्या सभेत राडा झालेला आहे. मराठा आंदोलकांकडून सभेत घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. बघा बातमी, दृश्य बघू शकता तुम्ही, ही दृश्य आहेत हिंगोलीतली. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सभेत हा राडा झालेला आहे. मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या आणि पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. बघा साम टीव्हीवर तुम्ही एक्सक्लुझिव्ह बातमी बघताय, एक्सक्लुझिव्ह दृश्य बघताय हिंगोलीतून. बघा मराठा आंदोलक किती आक्रमक झाले होते त्याची दृश्य आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून आपण तो पाहतोय की मराठा आंदोलक हे नेत्यांची भेट घेत आहेत, नेत्यांचा ताफा अडवतायत, त्यांना निवेदन देत आहेत, त्यांना जाब विचारतायत आरक्षणाविषयी. मात्र हा हिंगोलीतला प्रकार आपण पाहतोय, इथे मात्र पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.